रामेश्वर विद्यालयाच्या प्रांगणात अतिशय उल्हासात स्नेह मेळावा संपन्न झाला. 36 वर्षानंतर दहावीचे ते विद्यार्थी आज 50शी पार करून एकत्र आले. त्यासाठी भव्य मंडप, आकर्षक रांगोळी, सुंदर मंच व्यवस्था, प्रसन्न वातावरण व नेटके नियोजन यामुळे हा कार्यक्रम अतिशय रंगत गेला. या गेट टुगेदर कार्यक्रमासाठी दहावीच्या बॅचला शिकवणारे मार्गदर्शक शिक्षकही विद्यार्थ्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले होते. भूतकाळातले मित्रमैत्रिणी 36 वर्षानंतर भेटले आणि कोणाचा विश्वास बसेना की आपण या विद्यार्थ्यांसोबत एकत्र शिकलो. 36 वर्षानंतर स्नेह मेळावा. 36 वर्षानंतर या स्नेह मेळाव्यात जुन्या आठवणी उजळून आल्या.
लागणार आहे हे त्या ठिकाणी शिक्षक वर्ग निश्चित करत असतात. माझ्या दुर्दैवानं या विद्यालयाचा निकाल 34% लागलेला आहे हे आजपर्यंत मला कुणीही सांगितलेलं नाही. रामेश्वराच्या परिसरामध्ये मी आहे. संस्थेच्या अडचणीमुळे म्हणा किंवा आणखी काही त्यांच्या मनात असेल त्याप्रमाणे मी शेवटी नोकर आहे, जिकडे जा म्हणत.
पत्र्याचं शेड आणि पाण्याची टाकी सगळंच डोळ्यासमोर जसं तसं उभं राहिलं. माझं सुरुवातीचा किस्सा तुम्हाला माहीत आहे का नाही कोणास ठाऊक, पण मी सांगतो. माझी जेव्हा इथं बदली झाली त्यावेळेस तुम्ही संप केला. तुम्हाला आठवत नाही कोणास ठाऊक, पण मला आठवते. मग तो किस्सा असा की शेंडे सरच तुम्हाला शिकवायला होते आणि मला तर प्रश्न पडला की आता मला मुलं शिकून देणार की नाही. मला पण तुम्हाला माहीत नव्हतं, शेंडे सरांना 12वीसाठी पुढे सरांना जबाबदारी द्यायची होती आणि मग माझ्या जबाबदारी जास्त पडली की मला शेंडे सरांच्या पेक्षा
11 पासून ते आता 25 सुरू झाले, 14 वर्ष. आणि त्याच्या आधी 2000 ते 2002 पर्यंत 2 वर्ष मी इथं काम केलेलं होतं. अशी 16 वर्ष म्हणजे माझ्या आयुष्यातली 32 वर्ष जी आहेत त्यातली निम्मी जी सेवा आहे ते रामेश्वर चरणी या ठिकाणी मी अर्पण केलेली आहे. आणि सांगायला मला आनंद वाटतो की माझा प्रामुख्याने जो काही जे काही मी ठरवलेलं होतं ते एकतर त्यावेळची परिस्थिती मोठे मला जे शिकवले होते मोरे सर यांना ते माहीत होतं की
शेडगे त्यांनी आणि त्यांचे जिगर दोस्त रमेश गायकवाड, सुधीर तळेकर असतील की बऱ्याच दिवसाची मागणी होती. व्हॉट्सअप ग्रुप तयार झाला होता. सुरुवातीला एक 8-10 लोक त्या ग्रुपवर जॉईन होते, परंतु सर्व शिक्षकांच्या ऋणातून कधीतरी उतराई व्हावं. वास्तविक शिक्षकांच्या ऋणातून उतराई होता येत नाही, परंतु थोडस तरी त्यांच्या म्हणजे पदस्पर्शाला, चरणाला म्हणजे हात लावावेत अशी सर्वांची इच्छा होती आणि म्हणून आजचा हा योग म्हणजे जुळून आलेला आहे. तर
उभ्या राहतात ती म्हणजे आपली शाळा. माझी पहिली शाळा जी होती ती जीवन शिक्षण विद्या मंदिर विंग, जी जिल्हा परिषद मराठी शाळा विंग असं तिचं आत्ताचं नाव, ZP शाळा म्हणून. नंतर तिथे पहिली ते चौथी, नंतर आता पाचवी ते 12वी पर्यंत आलं. बरेच चढ उतार असतात.
बरोबर असायचा, त्याचा हस्ताक्षर फार चांगला असायचा. हस्ताक्षर चांगला असणारी लोक तेव्हाही आवडायचे, आजही आवडतात. सुवर्णाचं पण हस्ताक्षर असं मोत्यासारखं सुंदर असायचं. जरा जरा तिचं अनुकरण करून मी चांगलं हस्ताक्षर काढण्याचा प्रयत्न करायचो, पण काय तेवढं जमायचं नाही. मला वाटतं सुवर्णा, मी तुला 10वीमध्ये बीट केलेलं ना, तुझ्यापेक्षा जास्त मार्क्स मला होते नाही का? अच्छा, ओके. मी तिसरा आलेलो का?
मार्कशीट शेअर करा.
दुःखाचे जरतारी हे वस्त्र माणसा तुझी आयुष्याला कपड्यांसाठी करशी ना.